अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, गणेश नाईक साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वात आज डोंबिवलीमध्ये बारा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. अतिशय आनंदाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आणि डोंबिवलीच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. मला आपल्याला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की या सर्व मतदारांचा कल हा भारतीय जनता पार्टीकडेच या माध्यमातून दिसतोय आणि येत्या काळामध्ये डोंबिवली आणि कल्याण या भागामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मिळून करू.
मतदान
मतदारांना मतदारांचे मी खूप खूप आभार मानतो. गेल्या पंधरा दिवसापासून प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही फिरतोय आणि जरी आज आम्ही बिनविरोध जरी निवडून आलो असलो तरी मतदारसंघामध्ये फिरण्याची जी आमची अ, सुरुवात केली होती ती पंधरा तारखेपर्यंत थांबणार नाही. आम्ही प्रत्येक आमच्या मतदाराला त्यांच्या दरवाजामध्ये जाऊन भेटणार आहोत, जेणेकरून त्यांचे आम्हाला आभार मानता येतील आणि पुढच्या भविष्यकाळामध्ये त्यांची कामं करता येतील. निकाल तर तुम्हाला दिसला ना आज, आता अर्धा निकाल तर दिसला, तो ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे अभी.